तर मित्रांनो, आता खूप वाजून गेले, 11:30 वाजून गेले, तर आम्ही आता घरी जायला निघतो, कारण इथून 28 किलोमीटर आम्हाला गाडी चालवत जायचं आहे परत. तर आम्ही आता जास्त वेळ वाया नाही घालवणार आहे, तर इकडनं घरी जाऊ आता. आणि ब्लॉग असेल तर तुम्ही उद्या बघा.
अजून एक गावली आमका,
सहावी मिळाली आहे का?
अजून एक आम्हाला मिळालेली आहे. जरा बरं वाटलं, खूप वेळा आम्ही ना खूप फिरलो.
तर चला मित्रांनो, तुमचं सह्याद्री एक प्रवासमध्ये स्वागत आहे आणि आज आपण आलो सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये खेकडे पकडायला. तर एक आज नवीन वेगळाच अनुभव घेतोय आम्ही. तर आम्ही सर्व भावंड एकत्र आलो आहोत. आपण कुर्ली घोणसरी येथील गावात आलो आहोत आणि इकडे असलेल्या व्हाळामध्ये खेकडे पकडणार आहोत. तर वरच्या साईडला जोरदार पाऊस पडतोय, तर आपण त्याचा प्रत्यय जो अनुभव आहे तो तुम्हाला पुढे पुढे सांगत राहू. आपल्या पुढे आशिष भाई जातोय, जो पिवळा जॅकेट रेन सीटर घातलाय तो आशिष भाई आहे. आणि खरं तर आता आम्ही शोधायला खेकडे शोधायला सुरुवात केली आहे. हे दगडांमध्ये टॉर्च मारून, आता आमच्याकडे टॉर्च लाईट कमी आहे त्यामुळे प्रत्येकाकडे एक एकच आहे. तर आम्ही आता ज्याला जसं दिसेल तो बघतोय आणि दिसलं तर पहिला आशिषला सांगतोय आणि नंतरला मी पकडतोय. थोडा लेटच झालाय आम्हाला यायला, तर जास्त वेळ थांबणार नाही, पण प्रयत्न करू की जास्तीत जास्त खेकडे भेटतील असे. काटेरी झाडं झुडपातून जात आहे आणि पाहिजे जसा टॉर्चचा प्रकाश मिळत नाहीये, पण बघू आता पुढे. हा पिवळा जॅकेट मुंबई पोलीसचा परिधान केलेला आशिष भाई आहे. आम्ही धडपडतोय म्हणून तो पुढे जाऊन मार्ग बघतोय आणि आम्हाला तसं फॉलो करायला सांगतोय. आणि पाऊस पडायला सुरुवात झाली आहे, तुम्हाला बारीक बारीक थेंब दिसत असतील. पावसाचा जोर वाढलाय आणि आशिष त्याची चप्पल वाहून जाते म्हणून तो भेटली भेटली भेटली. सोबत एक त्याने लोखंडी रॉड ठेवलाय खेकडे पकडण्यासाठी, जर आले तर अडकवण्यासाठी. आणि वाळ बघा, आता पावसाचं रूप जोरदार रूप धारण केलंय. अजूनपर्यंत तर काही खेकडे नाही मिळाले. आम्ही पुढे पुढे चालत जात आहे आणि सर्वांनी रेनकोट जॅकेट वगैरे घातलेत, पण काही अर्थ नाही, कारण पाऊस जोरदार चालू होत आहे. पाणी एकदम स्वच्छ आहे, एकदम क्रिस्टल क्लिअर म्हणता येईल आपल्याला, एकदम स्वच्छ पाणी आहे वाळातलं.
मित्रांनो, आता आम्हाला पहिली भेटली आहे. सुरुवात झाली, आशिष भाईने पकडली आहे. मस्त काळ्या रंगाची काळी कुट्ट आहे. त्या पिशवीमध्ये टाकू आम्ही.
आमचा पण दाखव,
हळू बघून ये.
आमचा पण दाखव एक
तू आता तर धर ना.
गावली. हा एक उरली, एक तरी गावली आमका आता. बरा वाटला माहिती आहे, अर्धा तास आम्ही चालत होत आहे. हा
किती वेळा पडलास त्यामध्ये? अरे आण जगदी पिशवी आण.
हा एक गावली. माझी चप्पल तुटली माहिती आहे तुमका?
चप्पल बघ, एक गावली ते यायला पकडून धाव दिलं.
त्या वाडीत माझी चप्पल तुटली आणि वाहून गेली माझ्या.
माहोल पण घेणे.
मग गावली जायचं.
खाना हुआ क्या?
हे रिस्क नको घेऊ.
नाही
का पागल व्हायचा आणि आपल्याला पागल करायचं.
नाही नाही. परत पाऊस आला, पाऊस येतो परत. पाय घसरतोय, हळू ये.
वरती मारलाय बघ, वर पण मारलाय बघ.
नाही माती आहे दादा.
इथे जंगलाच्या मध्येच मशीनला बांधलेलं आहे, तर
चार आहे, दोन आहे.
काय एक बसलाय
कोणाच्या पाळीव आहेत वाटतं.
राहू राहू दे बसून. आहे का? झूम कर, झूम कर.
ठीक आहे.
तुला पुढे जावं लागेल परत चालू करून.
आणि आशिषला इथे एक कुर्ली दिसली आहे, तर तो दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण ते एकदम दगडाच्या खाली आहे.
दाबली आहे बघ. ही बघ, ही बघ. हॅलो.
आयरन रॉडच्या मदतीने तो दगड साईडला करतोय आणि let's see भेटते का आपल्याला, मे बी भेटेल.
इथेच आहे, तिथेच आहे. पाण्याकडे
दुधी आहे की कसलं समजत नाही. दादा टॉर्च किती पुढे मार मोबाईलचं.
थांब, हात लांब कर. विचार करतोय बाहेर काढूया की नको,
ना
दुधी आहे वाटतं रे.
मे बी चावेल
पायर
दुधी आहे वाटतं.
हा
पण प्रयत्न चालू आहे बाहेर काढायचे.
दुधी आहे.
दुधी पकडून बघ तर, उचलून बघ.
आणि पाण्याचा खळखळ एकदम मधुर आवाज. आणि चला पकडतोय,
ते बघ गेली. ती बारकी आहे.
पण पुढे पळाली, पण परत
हे बघ, हे बघ.
कोरटाळी आहे वाटतं रे.
पकडली आपण. राहू दे मग.
हा उलटी उभं.
तर चला शेवटी पकडायचा प्लॅन झालेला आहे आणि दगडाखाली हात टाकतोय आणि भेटली. येस, फायनली भेटली.
आहे ना. धर.
तर मित्रांनो, एकदम बेकार घनदाट जंगल आहे आणि सह्याद्रीच्या दरीखोऱ्यात आहे. हे व्हाळ वाहत आहेत आणि काळोख खूप आहे, इथे काही दिसायला मार्ग नाही. तर स्वतःवर अशी टॉर्च मारून दाखवत आहे. हे बघा, हे आमचे बंधू. वरच्या बाजूला पाऊस चालू आहे त्यामुळे, आणि आमच्या पावलांचा जोरदार आवाज आहे, जोरदार. आणि या गोणीमध्ये आतापर्यंत 4 खेकडे मिळाले आहेत.
लहान आहे मोठा
इथे हा ते झाड तुटून पडलेलं आहे.
अरे इथंच थांब.
तोपर्यंत मी एक नजर मारतो. आशिष भाऊ तिथे जाऊन ये.
वरपर्यंत
कळलं?
लेंगी तुझी
हो इथं
माझे घाल ना.
तो स्लिप होईल तो.
चालताना काय प्रॉब्लेम नाही मला. मला फक्त बाहेरून पकड पकड, जबरदस्त हात बघ माझा,
मोठा आहे. हात बघ, हात बघ, हात थांब, हात थांब.
मित्रांनो आता आम्हाला एकदम जाम भारी भेटलाय.
जबरदस्त
लक्ष पडला माझा. ढेंगा तुटलाय, हे बघा.
डेंगे हातात दिले त्याचे.
तो ढेंगा दाखव असे.
अरे वर येते, वर येते, टाक वर येते,
दोन्ही ढेंगे तुटले नाही ना, ढेंगे तुटले आहे दोन्ही. एक नंबर.
सगळ्या लगेच वर येते.
मित्रांनो हा बघा, माझ्या भावाला परागला एक मस्त खेकडा मिळालेला आहे. हा सुंदर असा दिवाला चिपकलेला.
आणि हा बघा,
खूप वेळाने असं हे बघितलं आम्ही. उभा राहा उभा राहा, वाडी तर रात्रभर आम्ही फिरताव आणि एका खेकडं गावलो. हा कुर्ली गावली आहे, महिन्याने पकडलाय.
आता खूप <laughs> मेहनतीने भेटला आम्हाला. आता पिशवीत ठेवतो आणि परत दुसरे. आम्ही खूप धडपडलोय, आता पुढे चालत जात आहे, लंगडत चालतोय कोण कोण. हे रेनकोट घातलेले आहेत. डीमार्ट मधून आम्ही 3-4 रेनकोट घेतले होते, 100 रुपये की 120 ला होते. आणि हे सहावा मिळाले आम्हाला.
गावलो.
बंद बंद आहे.
बंद कर, बंद कर, बंद कर. सावली ना तुझ्या हाताला.
<laughs> बीप बीप.
अजून एक गावली आमका,
थांब.
सहावी मिळाली. <laughs> आहे का?
अजून एक आम्हाला मिळालेली आहे.
मोबाईल डिस्प्ले
जरा बरं वाटलं. खूप वेळा आम्ही ना खूप फिरलो, जवळजवळ 5 ते 6 मिळाल्यात, म्हणजे कंटाळलो का, वेळ पण खूप झालेली आहे. बघूया, 4-5 वेळा पडलो माझ्या.
पडलो किती वेळा सगळे.
आता मला नेक्स्ट टाइम कळालं की नेक्स्ट टाइम मला एक एक्स्ट्रा चप्पल पेर आणायला लागेल असं मला वाटतं.
चप्पल नाही, शूज, स्पोर्ट्स शूज.
स्पोर्ट्स शूज आणायला लागतील, कारण की ते चप्पलचा काही उपयोगच नाही आहे इकडे.
मी पूर्ण मोबाईल घेऊन खाली पडलो डाव्या हात, मोबाईल पूर्ण आंघोळ झाले. तर रात्र सुकवायचं आहे.
मला आता एवढंच कळलंय.
मित्रांनो तर आता अंधार खूप झालाय, धडपडायला होत आहे. 4 वेळा पडलो मी, एकदा कमरेभर पाण्यामध्ये पडलो, जगदीश पण पडला आणि
चड्डी भिजली आहे.
<laughs> चड्डी भिजली माझी, बॅग भिजली पूर्ण. <laughs> आदेश भाऊच्या <laughs> दोन्ही चपला तुटल्या.
इतकं पडल्याचं ना तेवढे चड्डी भिजल्याचं.
तर मित्रांनो लोखंडी सातव आहे, टॉर्च दाखव ना इथं.
मला वरती होते थांब.
तर लोखंडी साकवावरून चाललोय, काहीच हे नाही. आणि या साईडला वाळेचं पाणी वाहत आहे जोरदार.
हा जगदीश,
चालेल.
इसमें केकड़ा जमा किया है. 11 वाजता बोला तो बोल. तर मित्रांनो, 5-6 वेळा पडलोय, थोडं लागलं इथे, पण एवढं काही नाही. आणि अशा ठिकाणी यायला ना खरं तर स्पोर्ट्स शूज पाहिजे, जे आम्ही असे नॉर्मल चप्पल घालून आलो त्यामुळे धडपडतोय. आणि काही ठिकाणी खड्डे आहेत, त्या खड्ड्यांमध्ये अंदाज न आल्याने एक पाय टाकला, पूर्ण झोपून गेलो. पण बाकी सर्व डिव्हाइस वगैरे सांभाळल्या हातामध्ये होता. तर आता पुरे झाले, आता 11:15 वाजून गेल्यात. तर मित्रांनो, आम्ही आता हा जो थ्रिल होता ना सह्याद्रीच्या खोऱ्यामध्ये केकडे वगैरे पकडायला, तो केलाय पूर्ण. 11:30 वाजून गेल्यात आणि असं सीन झालं ना, लेट होतं आम्हाला आणि त्यामध्ये धडपडलो वगैरे किंवा पाण्याचा प्रवाह जास्त झाला, वरती पाऊस पडतोय, त्यामुळे आम्ही खूप लेट होतो. तर आम्ही जायला निघतोय. तर आशिष भाईच्या मदतीने आम्ही आता जवळपास 6 केकडे भेटले. आम्हालाच थोडं लेट झालं, त्यामुळे आम्हाला जास्त काय करता नाही आलं. तर पुढच्या वेळी बघू, जास्त प्रयत्न करू. तर आम्ही आता 6 केकड्यांवरती समाधान मानतोय. तर आता आम्ही इकडनं निघतोय. 28 किलोमीटर आम्हाला पुढे जाऊन गाडी चालवायची आहे, पुण्यात जायचं आहे. तर घरी जाऊ, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद. स्टॉप.